नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दोन वर्षासाठी राज्यात लागू शेतकऱ्यांसाठी धडाकेबाज निर्णय. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना राज्यात सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस व पंचवीस आणि सव्वीस या दोन वर्षामध्ये मृग व आंबिया बहाराकरता अधिसूचित फळपिकांना लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण हा जी आर आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. कृषी क्षेत्राच्या उत्पादन वाढीमध्ये फळपिकांचा प्रमुख सहभाग आहे. फळपिकांचे बाजारमूल्य अधिक असल्याने शेतकऱ्यांना चांगले उत्पादन मिळते. मात्र फळपिकांचे अपेक्षित उत्पन्न न झाल्यास येणारा तोटाही मोठा असतो. ही बाब विचारात घेऊन शेतकऱ्यांच्या फळपिकांना हवामान धोक्यापासून विमा संरक्षण दिल्यास शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राखण्याच्या दृष्टीने मदत होईल. विविध हवामान धोक्यामुळे फळपिकांच्या उत्पादकतेवर विपरीत परिणाम होऊन मोठ्या प्रमाणावर उत्पादनामध्ये घट येते. पर्यायाने शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन न मिळाल्याने आर्थिक संकटाला तोंड द्यावे लागते. या सर्व बाबींचा विचार करून शेतकऱ्यांना फळपीक नुकसान भरपाई मिळवण्यासाठी एक उपाय म्हणून पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना राबवणे शासनाच्या विचाराधीन होते. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना मृग बहारामध्ये संत्रा, मोसंबी, डाळिंब, चिकू, पेरू, लिंबू, सीताफळ व द्राक्ष या आठ फळपिकांसाठी सव्वीस जिल्ह्यामध्ये तसेच आंबिया बहारामध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष व प्रायोगिक तत्वावर स्ट्रॉबेरी व पपई या नऊ फळपिकांसाठी तीस जिल्ह्यामध्ये महसूल मंडळ हा घटक राबवण्यास या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलेला आहे. आता पुढे आपण शासन निर्णय पाहूया आणि त्याचे ठळक वैशिष्ट्येसुद्धा पाहूया. शासन निर्णय असा आहे की प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना सन हा दोन हजार चोवीस या ठिकाणी पंचवीस सव्वीस या दोन वर्षामध्ये मृग बहारामध्ये संत्रा, मोसंबी, डाळिंब, चिकू, पेरू, लिंबू, सीताफळ व द्राक्ष आठ फळपिकांसाठी, आंबिया बहारामध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, प्रायोगिक तत्वावर स्ट्रॉबेरी व पपई या नऊ फळपिकांसाठी लागू करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. सदर योजना सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस, पंचवीस आणि सव्वीस या दोन वर्षामध्ये सहपत्र एकमध्ये नमूद केलेल्या जिल्ह्यामध्ये तालुक्यातील महसूल मंडळात सहपत्र दोनमध्ये निर्धारित केलेल्या हवामान धोक्यानुसार लागू करण्यात येत आहे. सदर योजना कार्यान्वित करणाऱ्या विमा कंपन्या सहपत्र एकमध्ये नमूद केलेल्या अधिसूचित विमा क्षेत्र घटकाकरता महावेध प्रकल्पाअंतर्गत कार्यान्वित केलेल्या अधिसूचित संदर्भ हवामान केंद्रावर नोंदल्या गेलेल्या हवामानाची आकडेवारी आणि सहपत्र दोनमध्ये नमूद केलेली फळपीक निहाय प्रमाणिके याची सांगड घालून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अदा करतील. नुकसान भरपाईचे कोणतेही दायित्व शासनावर राहणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. आता योजनेचे उद्दिष्ट नैसर्गिक आपत्ती व हमा हवामानातील प्रतिकूल परिस्थितीमुळे फळपिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण देणे, पिकांच्या नुकसानीच्या अत्यंत कठीण परिस्थितीत शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राखणे, शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण व सुधारित मशागतीचे तंत्रज्ञान सामग्री वापरण्यास प्रोत्साहन देणे, कृषी क्षेत्राच्या पत पुरवठ्यात सातत्य राखणे व जेणेकरून उत्पादनातील जोखमीपासून शेतकऱ्यांच्या संरक्षणाबरोबर अन्न सुरक्षा, पिकांचे विविधीकरण आणि कृषी या ठिकाणी करण्यात येत आहे. आता पुढे पाहूया योजनेचे प्रमुख वैशिष्ट्य. सदर योजना ही अधिसूचित केलेल्या क्षेत्रातील अधिसूचित फळांसाठी लागू राहील. सदरची योजना ही कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकऱ्यांना ऐच्छिक आहे. सदरच्या योजनेत खातेदारांचे व्यतिरिक्त कुळाने व अगर भाडेपट्ट्याने शेती करणारे शेतकरी भाग घेण्यास पात्र आहेत. मात्र भाडेपट्टीने शेती करणाऱ्यांना नोंदणीकृत रजिस्टर भाडे करार पीक विमा संकेतस्थळावर अपलोड करणे बंधनकारक आहे. या योजनेअंतर्गत केंद्र शासनाने त्यांचा विमा हप्ता अनुदान तीस टक्के दरापर्यंत मर्यादित केले आहे. त्यामुळे तीस टक्के वरील विमा हप्ता राज्य शासन व शेतकरी यांना स्वीकारणे क्रमप्राप्त आहे. या योजनेअंतर्गत तीस ते पस्तीस टक्के पर्यंतचे अतिरिक्त पाच टक्के विमा द हप्ता दायित्व राज्य शासनाने स्वीकारले असून पस्तीस टक्केवरील विमा हप्ता राज्य शासन व शेतकरी यांना प्रत्येकी पन्नास पन्नास टक्के प्रमाणे भरावायचा आहे. या योजनेत राज्यात प्रति शेतकरी सहभागासाठी कोकण विभागाकरता एका फळपिकाखालील कमीत कमी उत्पादन क्षेत्र दहा गुंठे आणि उर्वरित विभागाकरता कमीत कमी उत्पादन क्षेत्र वीस गुंठे अशी मर्यादा राहील. तसेच जास्तीत जास्त क्षेत्र मर्यादा ही सर्व फळपिके व दोन्ही हंगाम मिळून प्रति शेतकरी चार या मर्यादेवर राहील. अधिसूचित फळपिकापैकी एका फळपिकासाठी एका वर्षात एका क्षेत्रावर मृग अथवा आंब्या बहारापैकी कोणत्याही एकाच हंगामात करता विमा संरक्षण अर्ज करता येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता सदर फळपीक विमा योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणे बंधनकारक आहे. विमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी आणि विमा नुकसान भरपाई मिळवण्यासाठी शेतकऱ्यांचे बँक खाते आधारित पेमेंट लिंक असणं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.